नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 13 मार्च 2024ला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 9600, जास्तीत जास्त दर 10,400 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 6009 क्विंटल, कमीत कमी दर 9300, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 9800 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 9200 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 1529 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 10,470 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, आवक 154 क्विंटल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 9901 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 9676 आणि सर्वसाधारण दर 8388 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 927 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 10,295 आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 8850 आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 13 मार्च 2024ला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 6009 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 2909 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 2230 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1529 क्विंटल आणि कारंजा बाजार समिती आवक 1000 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 12 मार्च 2024ला तुरीची एकूण आवक होती 15,979 क्विंटल आणि आज दिनांक 13 मार्च 2024ला एकूण आवक आहे 20,142 क्विंटल, म्हणजे इथे 4163 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 12 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 13 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,163 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 163 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.